आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सद्गुरू श्री शंकर महाराज यांच्या पुणे ते अंतापूर पालखीचे शनिवारी सटाणा शहरात आगमन होणार असून या सोहळ्याचे याची देहा याची डोळा दर्शन घेण्याचा योग या निमित्ताने सटाणा शहर व बागलाण तालुक्यातील नागरिकांना मिळणार आहे. पुणे येथील धनकवडी येथून सद्गुरू श्री शंकर महाराज यांच्या पालखीचे शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी प्रस्थान झाले असून पुणे येथील धनकवडी ते बागलाण तालुक्यातील अंतापूर असा हा पायी पालखी सोहळा होत आहे. ही पालखी शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सटाणा शहरात सालाबाद प्रमाणे मुक्कामी येणार असून या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता जिजामाता उद्यान नाशिक नाका येथून भव्य पालखी मिरवणूक होणार आहे. तसेच दुपारी 12 ते रात्री 8 वाजेपर्यंत भुतेकर चौक येथे महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले असून रात्री 8:30 वाजता कानाबाई गीते व गोंधळ आयोजित करण्यात आला आहे. तरी या सोहळ्याचा आनंद तमाम बागलाणवासियांनी व सटाणा शहरातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन सद्गुरू श्री शंकर महाराज भक्त मंडळ कसमादे व डॉक्टर भुतेकर चौक मित्रमंडळ यांच्यातर्फे करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवार.